नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोंढवा पोलीस स्टेशन पुणे शहर येथे रोजीच्या दरम्यान येथील फिर्यादी हया यांच्या राहत्या घरी घराच्या दरवाजास कुलूप लावून त्यांच्या मुळगावी गेले असताना कोणीतरी अज्ञात इसमाने कशाच्या तरी सहाय्याने त्यांच्या घराचे लोखंडी दरवाजाचे तसेच लाकडी दरवाजाचे कडी कोयंडे आणि कुलूप कापून त्या वाटे घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि सोसायटीच्या ऑफिसमधील CCTVचा DVR असं चोरी करून नेलं आहे. दाखल गुन्ह्यामध्ये चोरांनी तब्बल 21 तोळे चोरी करून सोनं नेलेलं असल्याने घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याच्या तपासाकरिता तात्काळ 2 पथके तयार करून CCTVच्या माध्यमातून तपास चालू करण्यात आला. सलग 5 दिवस 100पेक्षा जास्त CCTV तपासून त्याद्वारे आरोपीचा माग काढत असताना दिनांक 10/6/2025 रोजी तपास पथकातील अंमलदार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदरची चोरी रेकॉर्डवरील आरोपी नामे अर्जुन सिंग रजपूत सिंग दुधानी यांनी केलेली असून तो 72 नंबर वस्ती मांजरीगाव येथील त्याच्या राहत्या घराच्या परिसरामध्ये येणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकातील अंमलदारांनी सदर ठिकाणी सापळा लावून त्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यास दाखल गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपींकडून 40 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, 20 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन, 40,000 रुपये किमतीची गुन्ह्यामध्ये वापरलेली होंडा स्प्लेंडर मोटारसायकल असा एकूण 3,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्ह्यातील अटक आरोपी अर्जुन सिंग रजपूत सिंग दुधानी वय वर्ष 47, राहणार पाण्याच्या टाकीजवळ मांजरीगाव हडपसर हा घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर आणि परिसरात 150पेक्षा जास्त घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस उप आयुक्त परिमंडळ 5 पुणे शहर श्री राजकुमार शिंदे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर श्री धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन श्री विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री नवनाथ जगताप, कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक निरीक्षक राकेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, सैफ पठाण यांच्या पथकाने केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.